माउंट तारानाकीला मानवी दर्जा. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माउंट तारानाकीला जिवंत मानवी अस्तित्वाचा दर्जा देण्यात आला. हा डोंगर कोणत्या देशात आहे, त्याला जिवंत मानवी अस्तित्वाचा दर्जा का देण्यात आला, त्याचा फायदा काय होणार आहे, त्याचबरोबर भारतातील कोणत्या दोन नद्यांना जिवंत मानवी अस्तित्वाचा दर्जा दिला आहे, या संदर्भातील सर्व प्रश्नांची उत्तरे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. अलीकडेच न्यूझीलंडच्या संसदेत Taranaki Maunga सामूहिक निवारण मसुदा पारित करण्यात आला. तारानाकी डोंगर आणि त्याच्या आसपासची जमीन सुरक्षित राहील याची हमी या कायद्याने मिळाली. अलीकडेच या ऐतिहासिक निर्णयात न्यूझीलंडमधील माउंट तारानाकी, ज्याला Taranaki Maunga म्हणूनही ओळखले जाते, या डोंगराला कायदेशीर व्यक्तिमत्व म्हणजेच जिवंत मानवी अस्तित्वाचा दर्जा देण्यात आला आहे. न्यूझीलंडच्या पश्चिम किनाऱ्यावर असलेला तारानाकी पर्वत 2518 मीटर उंच एक सुप्त ज्वालामुखी आहे. न्यूझीलंडमधील स्थानिक माओरी लोक या बर्फाच्छादित तारानाकी मोंगाचा पवित्र पूर्वज म्हणून आदर करतात. डोंगर आणि त्यासारख्या नैसर्गिक गोष्टी या जिवंत आहेत आणि त्या आमच्या समाजाच्या पूर्वज आहेत, या माओरी दृष्टिकोनालाही या कायद्यामुळे मान्यता मिळाली. इवी या स्थानिक आदिवासी जमातीतील आणि सरकारमधील प्रतिनिधी यांची एक समिती या डोंगरांच्या हक्कांचं आणि अधिकारांचं संरक्षण करण्यासाठी नेमली जाईल. माउंट तारानाकीला जिवंत मानवी अस्तित्वाचा दर्जा मिळाल्यामुळे आता न्यूझीलंडमधील एकूण 2 डोंगर आणि एका नदीला हा दर्जा मिळाला आहे. न्यूझीलंडमध्ये याआधी 2014मध्ये उरेवेरा या जंगलाला जगात पहिल्यांदा जिवंत मानवी अस्तित्वाचा दर्जा असा अधिकार मिळाला होता. त्यानंतर 2017मध्ये वांगानुई नदीलाही जिवंत मानवी अस्तित्वाचा अधिकार प्राप्त झाला. या कायदेशीर मानवी दर्जामुळे जमीन विक्री, शोषण आणि पर्यावरणीय ऱ्हासापासून संरक्षण मिळते. पारंपरिक माओरी संवर्धन पद्धती आणि स्थानिक वनस्पती, त्याचबरोबर प्राण्यांचे जतन यावर आता अधिक चांगल्या प्रकारे लक्ष केंद्रित केले जाईल.
2017 या परीक्षेमध्ये विचारला होता. याचे उत्तर आहे गंगा आणि यमुना. उत्तराखंड उच्च न्यायालयाने 2017मध्ये गंगा आणि यमुना नद्या यांना मानवी अस्तित्वाचा दर्जा दिला, म्हणजेच कायदेशीर व्यक्ती म्हणून त्यांना घोषित करण्यात आले, ज्यामुळे जिवंत व्यक्तीचे सर्व हक्क, कर्तव्य आणि दायित्व असतात ते सर्व या नद्यांना मिळाले. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण माउंट तारानाकी कोठे आहे, त्याला manvi darja का देण्यात आला, त्यामुळे त्याचा फायदा काय होईल आणि भारतामध्ये manvi darja कोणत्या नद्यांना दिला गेला या संदर्भातील माहिती बघितली. सरळ सेवा, तलाठी, वनरक्षक, पोलीस भरती, रेल्वे भरती यांसारख्या स्पर्धा परीक्षांमध्ये विचारला जाणारा संभाव्य प्रश्न तुमच्यासाठी. अलीकडेच माउंट तारानाकी या पर्वताला कायदेशीर जिवंत मानवी अस्तित्वाचा दर्जा देण्यात आला. तर हा पर्वत खालीलपैकी कोणत्या देशात आहे? पर्याय 1 भारत, पर्याय 2 चीन, पर्याय 3 ब्राझील, पर्याय 4 न्यूझीलंड. तुमचे उत्तर कमेंट करा. योग्य उत्तरासाठी आणि या टॉपिकच्या नोटसाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि tcs9 या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एखाद्या नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.